CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कैलासवासी राम गणेश गडकरी स्मारक संघर्ष समितीच्या वतीने कैलासवासी राम गणेश गडकरी यांची 106वी पुण्यतिथीनिमित्त अभा कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले. सकाळी 11 वाजता प्रमुख अतिथी माननीय डॉक्टर आशिष देशमुख आमदार यांच्या हस्ते कैलासवासी गडकरी पुतळा समाधी व निवासस्थानी समितीच्या वतीने माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. सायंकाळी 7 वाजता कवी संमेलनाला उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र राज्यातून आलेले सर्वश्री शिव शैलेंद्र यादव धार, म प्र इजी विनोद नयन जबलपूर, म प्र डॉक्टर RK Chaturvedi Seoni, म प्र OP Yadav माजी नौसेना अधिकारी इंदौर, म प्र आर्य राजेश यादव एटा उत्तर प्रदेश, जगन्नाथ पांडे भटगाव अंबिकापूर छत्तीसगड, आचार्य जयसियाजी राम यादव जौनपुरी उत्तर प्रदेश, श्रीमती गायत्री पांडे रीवा मध्य प्रदेश, श्रीमती रूपा यादव विरासनी आदी कवी व कवयित्रींनी आपल्या शैलीत बेरोजगारी, हुंडाबळी, भ्रष्टाचार, राजकारण इत्यादी विषयांवर कवितेच्या माध्यमातून प्रकाश टाकला व उपस्थित श्रोतागणांचे भरभरून मनोरंजन केले. कार्यक्रमाला शहर व आजूबाजूच्या अनेक नागरिकांनी उपस्थित राहून आपली उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता संघर्ष उपाध्यक्ष कैलास शर्मा, राहुल सावजी, अशोक निंबालकर, जयसियाराम यादव, अरुण कळंबे, मुकेश छेनिया, संजय डाखोडे, आत्माराम खेडीकर, राजेश भारद्वाज आदींनी प्रयत्न केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सावनेर.